ठिकाणी PhD संशोधक विद्यार्थी अनुसूचित जातीचे 763 यांना नोंदणी दिनांकापासून 100% फेलोशिप मिळावी यासाठी मागील 5 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. आमरण उपोषण स्थळी डॉक्टर चेकअप सुरू आहे. दोन विद्यार्थी जे आमरण उपोषणावर बसले त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे, अत्यंत बिघडलेली आहे. यांचं काही बरं वाईट झाल्यास महाराष्ट्र शासन याला जबाबदार राहील. महाराष्ट्र शासनाचं हे जातीवादी धोरण जे आहे ते महाराष्ट्र शासनाचं जातीवादी धोरण याला जबाबदार आहे आणि महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीच्या विरोधात जे षडयंत्र केलेलं आहे ते याला जबाबदार आहे. धन्यवाद. सर्व महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांनी आणि समाजाने याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्र सरकारला याचा धडा शिकवावा. महाराष्ट्र सरकार हे मनुवादी, जातीवादी आहे, पक्षपाती आहे आणि संशोधक विद्यार्थी यांना फेलोशिप नाकारत आहे. यांनी OBC Maratha समाजाला फेलोशिप दिली आहे, परंतु संशोधक विद्यार्थ्यांना 763 विद्यार्थी जे पात्र आहेत त्यांना अजूनही फेलोशिप दिली नाही. म्हणून त्या ठिकाणी हे आमरण उपोषण मागील 5 दिवसापासून सुरू आहे आणि आज पाचवा दिवस आहे आमरण उपोषणाचा. यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. यांचं काही बरं वाईट झाल्यास याला महाराष्ट्र शासन जबाबदार राहील. धन्यवाद.